फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.
गोंदिया बल्लारशाह रेल्वे लाईनचं दुहेरीकरण, ज्याकरता 4819 कोटी रुपये हे केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहेत आणि यामुळे निश्चितपणे जो विदर्भाचा भाग आहे त्याला एक मोठा फायदा होणार आहे. 1,73,000 कोटी रुपये केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्रामध्ये खर्च करते आणि विशेषतः 132, 132 स्टेशन्स महाराष्ट्रातले केंद्र सरकारने रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत. युपीएच्या 10 वर्षात 10,000 कोटी रुपये देखील एकत्रितपणे 10 वर्षात मिळालेले नाहीत आणि दरवर्षी 23,000, 25,000 कोटी रुपये हे आपल्याला माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये अपग्रेडेशन करता या ठिकाणी मिळत आहेत. नवीन रेल्वे लाईन्स देखील सुरू होत आहेत आणि यासोबत एक अजून खूप आनंदाची गोष्ट आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे, 10 दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत याला जोडणारा, याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे. World Audio Visual Entertainment Summit ही 1 मे पासनं 4 मे पर्यंत मुंबईमध्ये याच बीकेसीच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरला होणार आहे. जगातली क्रिएटिव्ह इकॉनॉमी मधली सगळ्यात मोठी समिट ही असणार आहे. 100 पेक्षा जास्त देशातनं त्याच्यामध्ये काही हेड ऑफ the states, काही महत्वाचे मंत्री आणि अर्थातच क्रिएटिव्ह इकॉनॉमीमधले वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, असे सगळे हुज हू ज्याला आपण म्हणू शकतो ते या वेव्सला या ठिकाणी येणार आहेत की दरवर्षी हा इव्हेंट क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा भारतामध्ये होईल, इथेच आपल्याकडे होईल.
त्याचं परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे आणि याला हळूहळू जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट, जसं मंत्री महोदयांनी आता सांगितलं की फिल्म फेस्टिवल करता कान्स मानलं जातं किंवा वेफ करता डावोस हे आहे, किंवा तिकडे आपल्याला माहिती आहे की ऑस्कर अवॉर्ड्स आहेत, ग्रामी अवॉर्ड्स आहेत, जगातले हे सगळ्यात मोठ्या क्रिएटिव्ह प्रॉपर्टीज मानल्या जातात. तशा प्रकारची क्रिएटिव्ह प्रॉपर्टी ही वेव्सला या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होतोय. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांकरता अतिशय समाधानाची बाब आहे की 26/11चा षडयंत्रकारी तहव्वूर राणा याला भारतामध्ये आणण्याकरता भारत सरकारने जो प्रयत्न केला होता तो यशस्वी झाला. कसाबला तर आपण शिक्षा दिली, पण षडयंत्रकारी तहव्वूर राणा हा देखील एक प्रकारे आपल्या मनाला सातत्याने टोचणारी बाब होती आणि तो प्रयत्न सुरू होता, तो यशस्वी झालेला आहे. देखिए, पहली बात तो जो लोग मूर्खों जैसा बयान देते हैं उनको मैं कभी जवाब नहीं देता, क्योंकि दुनिया के सामने जिस समय कसाब को फांसी हुई उस समय ये पाकिस्तान की कॉन्स्पिरसी थी, ये हमने प्रूव कर दिया. मी सर्वात पहिल्यांदा माननीय रेल्वे मंत्र्यांचे मनापासून आभार मानतो की आज एक अतिशय महत्वाच्या लिंकचं या ठिकाणी त्याची सुरुवात त्यांच्या माध्यमातून होते आहे. गोंदिया बल्लारशाह रेल्वे लाईनचं दुहेरीकरण, ज्याकरता 4819 कोटी रुपये हे केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहेत आणि यामुळे निश्चितपणे जो विदर्भाचा भाग आहे त्याला एक मोठा फायदा होणार आहे आणि विशेषतः छत्तीसगड आणि तेलंगणाशी जो व्यापार आहे, व्यवहार आहे, हा विदर्भाचा वाढण्याच्या दृष्टीनं ही एक अत्यंत महत्वाची लाईन आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गोंदिया अशा ठिकाणी आहे की जिथनं मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोघांची बॉर्डर आहे आणि पलीकडे बल्लारशापासनं तेलंगणा आणि तिकडे आंध्र प्रदेश आपल्याला मिळतो. त्यामुळे अतिशय स्ट्रॅटेजिक अशा प्रकारची ही जी लाईन आहे ती या ठिकाणी खरं म्हणजे आज मंजूर झाली, त्याबद्दल मी मनापासून आभार माननीय मंत्री महोदयांचे मानतो. सर, त्यांनी सांगितलं की जवळपास 1,73,000 कोटी रुपये केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्रामध्ये खर्च करते आणि विशेषतः 132, 132 स्टेशन्स महाराष्ट्रातले केंद्र सरकारने, रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस देखील आहे आणि महाराष्ट्रातले जवळजवळ सगळे महत्वाचे स्टेशन्स याचं वर्ल्ड क्लास स्टेशन्समध्ये ट्रान्सफॉर्मेशन हे रेल्वे विभागाच्या माध्यमातून होत आहे. यावर्षी देखील जवळपास 24,000 कोटी रुपये, 23,700 कोटी रुपये हे रेल्वे बजेटमध्ये आपल्याला मिळालेले आहेत. आपण जर <clears throat> बघितलं तर युपीएच्या 10 वर्षात 10,000 कोटी रुपये देखील एकत्रितपणे 10 वर्षात मिळालेले नाहीत आणि दरवर्षी 23,000, 25,000 कोटी रुपये हे आपल्याला माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये अपग्रेडेशन करता या ठिकाणी मिळत आहेत. नवीन रेल्वे लाईन्स देखील सुरू होत आहेत आणि यासोबत एक अजून खूप आनंदाची गोष्ट आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे, 10 दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत याला जोडणारा, याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे. ही पण मला असं वाटतं की अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी माननीय रेल्वे मंत्र्यांचं अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो आणि रेल्वे विभागाने महाराष्ट्राला ही जी काही एक प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात प्रायोरिटी दिलेली आहे त्याबद्दल मी रेल्वे विभागाचे मनापासून आभार मानतो. यासोबत आत्ताच माननीय मंत्री महोदयांनी वेव्सचा उल्लेख केलेला आहे. World Audio Visual Entertainment Summit ही 1 मे पासनं 4 मे पर्यंत मुंबईमध्ये याच बीकेसीच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरला होणार आहे. जगातली क्रिएटिव्ह इकॉनॉमी मधली सगळ्यात मोठी समिट ही असणार आहे. 100 पेक्षा जास्त देशातनं त्याच्यामध्ये काही हेड ऑफ the states, काही महत्वाचे मंत्री आणि अर्थातच क्रिएटिव्ह इकॉनॉमीमधले वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत असे सगळे हुज हू ज्याला आपण म्हणू शकतो ते या वेव्सला या ठिकाणी येणार आहेत. आणि माननीय प्रधानमंत्री महोदयांची इच्छा आहे की दरवर्षी हा इव्हेंट क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा भारतामध्ये होईल, इथेच आपल्याकडे होईल. त्याचं परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे आणि याला हळूहळू जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट, जसं मंत्री महोदयांनी आता सांगितलं की फिल्म फेस्टिवल करता कान्स मानलं जातं किंवा वेफ करता डावोस हे आहे, किंवा तिकडे आपल्याला माहिती आहे की ऑस्कर अवॉर्ड्स आहेत, ग्रामी अवॉर्ड्स आहेत, जगातले हे सगळ्यात मोठ्या क्रिएटिव्ह प्रॉपर्टीज मानल्या जातात. तशा प्रकारची क्रिएटिव्ह प्रॉपर्टी ही वेव्सला या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होतोय. कारण आज जगातली फास्टेस्ट डेव्हलपिंग इकॉनॉमी जर कुठली असेल तर ती क्रिएटिव्ह इकॉनॉमी आहे. सर्वात जास्त वेल्थ क्रिएट करते आणि सर्वात जास्त जॉब्स क्रिएट करते आणि म्हणून भारताने याच्यामध्ये अग्रसर राहावं, कारण क्रिएटिव्ह वर्ल्ड वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक जुनं हे भारतामध्ये आहे. आपण जर बघितलं तर स्टोरी टेलिंगचा आर्ट, वेगवेगळे फॉर्मॅट, नाट्यशास्त्र असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला भारतामध्ये प्राचीन काळापासून मिळतात आणि म्हणून आता या इकॉनॉमीला भारताने लीड केलं पाहिजे या दृष्टीनं वेव्सची या ठिकाणी संकल्पना करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या टीम्स या एकत्रितपणे याच्या सफलतेकरता या ठिकाणी काम करता आहेत. आणि यातलाच एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जो मंत्री महोदय आप बोलते समय थोड़ा आपके दिमाग आप भूल गए, यानी आपने एक बहुत महत्वपूर्ण संस्था महाराष्ट्र को दी है, जो है IICT, Indian Institute of Technology जशी आहे तशी Indian Institute of Creative Technology ही देशातली सगळ्यात प्रायमरी क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची संस्था असणार आहे. आपलं जे फिल्म सिटी आहे तिथे आपण जागा दिलेली आहे. यामध्ये केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार आणि फिकी वगैरे सारखे काही लोक असे एकत्रित येऊन ही संस्था या ठिकाणी उभी करणार आहेत. वन ऑफ इट्स काइंड अशा प्रकारची ही अतिशय महत्वाची संस्था ही महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी माननीय मंत्री महोदयांचे आणि देशाचे प्रधानमंत्री महोदय यांचे आभार मानतो की क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये आपण या माध्यमातून खूप पुढे जाणार आहोत. यासोबत मंत्री महोदयांनी अजून एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. मालाडमध्ये जवळपास 240 एकर ही INB मिनिस्ट्रीची जागा आहे. महाराष्ट्र सरकारसोबत कोलॅबरेट करून या क्रिएटिव्ह स्पेसमधली सगळ्यात मोठी अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था ही उभी करण्याचा मानस हा मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. त्याच्यामुळे क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये आणि विशेषतः फिल्म, पोस्ट प्रोडक्शन किंवा स्टुडिओज या सगळ्या गोष्टींमध्ये वर्ल्ड क्लास अशा प्रकारची व्यवस्था ही मुंबईमध्ये तयार करून मुंबईला पुन्हा एकदा, आता आपण भारताचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहोत, पण वर्ल्ड एंटरटेनमेंट कॅपिटल मुंबईला करता येईल अशा प्रकारचं को क्रिएशन हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी करणार आहेत. त्याहीबद्दल मी माननीय मंत्री महोदयांचे आभार मानतो. लवकरच या संदर्भातले एमओयूज देखील आम्ही करू आणि त्या संदर्भातली पुढचं प्लॅनिंग देखील जे आहे ते आम्ही निश्चितपणे सादर करू. पण मला असं वाटतं की या वेव्सच्या माध्यमातून एका ज्याला आपण क्रिएटिव्ह स्पेसच्या कन्व्हेन्शनमध्ये ग्लोबल मॅपवर मुंबईला आणण्याचा आपला प्रयत्न आहे आणि तो यशस्वी होईल. आपल्यालाही सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण याला वाईड पब्लिसिटी द्यावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा, अशा प्रकारची आपल्यालाही विनंती करतो.
जी, हिंदी में वेब की कल्पना क्या है उसको बताइए. और दूसरा एक उससे जुड़ा हुआ है कि आज मुंबई, महाराष्ट्र में कई जगहों पर रेलवे लाइन को लेकर, दोहरीकरण को लेकर
मुझे लगता है उसके बारे में तो आदरणीय मंत्री जी ने बता ही दिया है. मैं केवल आपको इतना ही बताना चाहता हूं कि जो वेव्स की संकल्पना है, मंत्री जी ने आपके सामने रखी हुई है कि ये जो एक क्रिएटिव स्पेस तैयार हुआ है जिसमें ऑडियो, वीडियो और एंटरटेनमेंट, ये जो स्पेस है, इस स्पेस में दुनिया का सबसे बड़ा इवेंट भारत में हो, ये आदरणीय प्रधानमंत्री जी की परिकल्पना थी. उसी के मद्देनजर वेव्स ये समिट मुंबई में होने जा रही है. मैं भारत सरकार का, विशेष रूप से प्रधानमंत्री जी का और I&B minister Shri Ashwini Vaishnaw जी का आभार व्यक्त करना चाहता हूं कि मुंबई को इसको होस्ट करने की उन्होंने जिम्मेदारी दी. केंद्र सरकार की टीम के साथ महाराष्ट्र की टीम लगातार इसको सफल बनाने के लिए प्रयास कर रही है और एक बहुत अच्छा इवेंट 1 मई से 4 मई तक हम करेंगे और आगे भी हर वर्ष ये इवेंट होगा. हमारा प्रयास है कि जैसे फिल्म फेस्टिवल के लिए कांस को जाना जाता है, वर्ल्ड इकोनॉमिक फोरम के साथ डावोस लगा हुआ है, या ऑस्कर अवार्ड या ग्रामी अवार्ड, ये अवार्ड्स जैसी प्रॉपर्टी बने हैं, वैसे ही क्रिएटिव इकोनॉमी के स्पेस में मुंबई और भारत वही भूमिका अदा करे और इस इकोनॉमी को हम लीड करें, ये भारत सरकार की मंशा है और महाराष्ट्र सरकार के साथ ये काम हो रहा है। दो चीजें मैं और कहना चाहता हूं, जिसके लिए मैं आदरणीय मंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि भारत सरकार ने जैसे इंडियन इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी हमारे टेक्नोलॉजी के वर्ल्ड में सबसे प्रीमियर इंस्टीट्यूट है, उसी की तर्ज पर Indian Institute of Creative Technology ये शुरू करने का निर्णय किया है और पहली Indian Institute of Creative Technology ये मुंबई में फिल्म सिटी में शुरू होगी। भारत सरकार का इनिशिएटिव है, महाराष्ट्र सरकार इसमें पार्टनर होगा और कुछ अन्य संस्थाएं भी इसमें पार्टनर होगी और एक पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में बहुत ही क्रिएटिव वर्ल्ड में सबसे प्रीमियर इस प्रकार की इंस्टीट्यूशन महाराष्ट्र को मिली है। इसलिए मैं आदरणीय वैष्णव जी का आभार व्यक्त करता हूं, प्रधानमंत्री जी का भी आभार व्यक्त करता हूं। साथ साथ हमारे आदरणीय I&B minister साहब ने एक और बहुत अच्छी ऑफर हमको दी है और एक मंशा जाहिर की है कि मालाड में इनकी मिनिस्ट्री की करीब 240 एकड़ जगह है। उन्होंने हमको कहा है कि महाराष्ट्र सरकार के साथ हम लोग वहां पर क्रिएटिव इकोनॉमी का जो इंफ्रास्ट्रक्चर है उसको को क्रिएट करें, ताकि मुंबई आज हमारे देश का एक प्रकार से एंटरटेनमेंट कैपिटल है, उसको वर्ल्ड का एंटरटेनमेंट कैपिटल हम कैसे बना पाए, वो सारा इंफ्रास्ट्रक्चर यहां पर क्रिएट करने के लिए केंद्र सरकार हमको साथ में लेकर इसमें अगुवाई करेगा। तो मुझे लगता है कि ये हमारे महाराष्ट्र के लिए और मुंबई के लिए बहुत बड़ी खबर है।
सर, याला जोडून विचारतो, तुम्ही एकीकडे क्रिएटिव्ह इंडस्ट्रीसाठी पूर्ण इतकं मोठा प्लॅटफॉर्म तयार करताय मुंबईमध्ये आणि जागतिक स्तराला हे हब करणार आहात असं म्हणताय. दुसरीकडे विरोधक तुमच्यावर सातत्याने आरोप करतो की मुंबईतील बॉलिवूडच युपीला घेऊन जाण्याचा कुठेतरी प्रकार केला जात होता सातत्याने. जागेचा प्रश्न असेल, सेटचा प्रश्न असेल किंवा परमिशनचा प्रश्न.
नमस्कार वैष्णव जी, मैं प्रफुल्ल पटेल बोल रहा हूँ.
प्रफुल्ल भाई, एक मिनिट.
हाँ, बोलो.
नाही, असं आहे, पहिल्यांदा तर कोणीही फिल्म सिटी तयार करू शकतं, त्याच्यावर कोणाचं बंधन नाही आहे. पण जी नॅचरल इकोसिस्टीम फिल्म्सची मुंबईमध्ये आहे ती इतर ठिकाणी तयार होणं कठीण आहे. त्यामुळे कोणी सेट्स तयार करून शूटिंग करता जागा उपलब्ध करून देत असेल तर त्यांचं स्वागत आहे, पण मुंबईची फिल्म इंडस्ट्री अन्यत्र जाईल असं शक्य नाही. उलट आता तर आम्ही जे क्रिएट करतोय त्याच्यामुळे वर्ल्डची फिल्म इंडस्ट्री आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्री मुंबईमध्ये येईल. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांकरता अतिशय समाधानाची बाब आहे की 26/11चा षडयंत्रकारी तहव्वूर राणा याला भारतामध्ये आणण्याकरता भारत सरकारने जो प्रयत्न केला होता तो यशस्वी झाला आणि त्याला आता भारतीय न्याय व्यवस्थेसमोर आपल्या गुन्ह्याकरता सामोरं जावं लागेल. मी याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि भारत सरकारचे आभार मानतो, कारण कसाबला तर आपण शिक्षा दिली, पण षडयंत्रकारी तहव्वूर राणा हा देखील एक प्रकारे आपल्या मनाला सातत्याने टोचणारी बाब होती आणि तो प्रयत्न सुरू होता, तो यशस्वी झालेला आहे. या संदर्भातलं इन्व्हेस्टिगेशन NIA lead करत आहे, त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं NIA ठरवेल. त्याच्यामध्ये त्यांना आवश्यकता असेल, काही असिस्टन्स हवा असेल तर मुंबई पोलीस तशा प्रकारचा असिस्टन्स देईल. मुंबई पोलिसांना जर काही माहिती ॲडिशनल हवी असेल तर NIAशी कॉर्डिनेट करून या जी काही त्याची त्या ठिकाणी तपासणी चालली आहे त्याच्यामधनं ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न मुंबई पोलीस करतील. पण या संदर्भात त्याला कुठे न्यायचं आहे, काय करायचं आहे, कुठे तपासणी करायची आहे, याचे सगळे निर्णय केंद्रीय गृह मंत्रालय आणि NIA घेईल आणि जो निर्णय NIA घेईल त्याला पूर्ण मदत मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस करतील.
Sir, one more thing, sir, one more thing that Congress party was up in arms against RSS earlier and mentioned that RSS had this hand in the attacks which happened earlier in Mumbai, 26/11. Now the things are coming to closure. We are getting the information more and more. How do you look at this entire dynamics which has panned out for last several years? Importantly, now the person, the key conspirator is in India. It's a big diplomatic win for India as well as Congress and other opposition parties seems unimpressed till today.
देखिए, पहली बात तो जो लोग मूर्खों जैसा बयान देते हैं उनको मैं कभी जवाब नहीं देता, क्योंकि दुनिया के सामने जिस समय कसाब को फांसी हुई उस समय ये पाकिस्तान की कॉन्स्पिरेसी थी, ये हमने प्रूव कर दिया. और आपको याद होगा उस समय हम लोगों ने डेविड हेडली का बयान ये एक प्रकार से ऑनलाइन दर्ज कराया और <clears throat> उसके कारण उस समय भारत सरकार ने हमको मदद की और हम लोग उसको बयान को दर्ज कर पाए, जिसके कारण ये पूरा पाकिस्तान का षड्यंत्र है ये हमारे सामने स्पष्ट हुआ. इसलिए अब मुझे लगता है कि जो मूर्खतापूर्ण बयान है उसका जवाब तो भारत के न्यायालय ने दिया है, लेकिन आज इस बात का हम लोगों को बहुत संतोष है कि इस प्रकार का अपराधी जो हम चाहते थे कि हमारी क्रिमिनल जस्टिस सिस्टम के सामने आए, वो आज हमारे हाथ में लगा है.
हाँ, आप सवाल पूछ लीजिए.
एक सवाल ऐसा है कि एक बात आप कह रहे हैं कि हर्ष तो हो रहा है, लेकिन दूसरी तरफ यूबीटी पार्टी के नेता ये बात कर रहे हैं कि बिहार चुनाव के पहले तहव्वुर राणा को फांसी दी जाएगी और चुनाव जीते जाएंगे, तो ये
हाँ.
मैं वापस आपको कहता हूं, मूर्खों को मैं जवाब नहीं देता. आप ये मेरा चलाइए कि मैं मूर्खों को जवाब नहीं देता.
हाँ, मैं एक सेकेंड महेश जी, हाँ महेश.
और अभी जरा ये जो कार्यक्रम चल रहा है इस पर आइए. से एक ये जवाब दे देता हूं.
पहले पहले इनका जवाब दें.
एक महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. कोकण रेल्वेच्या संदर्भात आम्ही केंद्र सरकारला विनंती केलेली आहे की कोकण रेल्वेला रेल्वेचा भाग करून रेल्वे मिनिस्ट्रीने त्याला सामावून घ्यावं, त्याचं नाव कोकण रेल्वेच राहू द्यावं आणि सगळी इन्व्हेस्टमेंट ही आता केंद्र सरकारने त्याच्यामध्ये करावी. अर्थात आमचा हिस्सा आम्ही देऊ, पण आज आपण पाहतोय की कोकण रेल्वे कॉर्पोरेशन असल्यामुळे त्याच्यामध्ये लाईनचं डबलिंग करणं, त्याच्यामध्ये नवीन रूट्स तयार करणं, नवीन स्टेशन तयार करणं याचे कुठलेही पैसे हे कॉर्पोरेशन जवळ नाहीत. त्यामुळे गोव्यानेही ती विनंती केली आहे, कर्नाटकने विनंती केली आहे आणि आम्ही विनंती केली आहे की केंद्र सरकारने त्याला सामावून घ्यावं आणि माननीय मंत्री महोदयांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आपने बहुत बहुत अच्छा सवाल पूछा है. आजच मुंबईच्या मुंबई वन कार्डाच्या बद्दल अंतिम निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये मागच्याच बैठकीमध्ये माननीय रेल्वे मंत्र्यांनी रेल्वेला ऑनबोर्डिंग करण्याचे आदेश दिले होते. त्याचा आज रिव्ह्यू माननीय रेल्वे मंत्र्यांनी घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की याचं संपूर्ण आर्किटेक्चर हे पुढच्या एक महिन्यामध्ये आम्ही तयार करून घेऊ आणि त्यानंतर आम्ही मुंबई वन हे कार्ड लॉन्च करू, ज्याच्यामुळे एका कार्डवर म्हणजे एका तिकिटावर मुंबईची सबर्बन रेल्वे, मुंबईची मेट्रो, मुंबईची मोनो, मुंबईचे बस बेस्ट आणि मुंबईसोबत MMR रिजनलाही त्याच्यात इंटिग्रेट आम्ही करतोय. त्यामुळे MMR region मधला जेवढा पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे हा एका तिकिटावर, एका कार्डवर लोकांना त्याच्यात ट्रॅव्हल करता येईल आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची भूमिका ही रेल्वे विभागाची होती. मी माननीय रेल्वे मंत्र्यांचे आभार मानतो की त्यांनी त्याला सगळ्या प्रकारच्या मान्यता आम्हाला दिलेल्या आहेत. त्यामुळे पुढच्या एक महिन्यात त्याचं आर्किटेक्चर आम्ही पूर्ण करू.
Speak about the decongestion of railway stations and new trains and all of that.
But years ago, there was a concept which was floated of staggered office timing, and that was said to be a very, work.
Staggered office timing में
Anything on that?
नहीं, देखिए, वो सवाल आप इनको पूछ नहीं सकते, वो आपको मुझे पूछना चाहिए। तो नहीं, भाई, आप रेलवे मिनिस्टर को यहाँ के ऑफिस टाइमिंग के बारे में पूछेंगे तो गलत ही होगा ना वो इस तो हाँ, नहीं तो मैं ये कहना चाहता हूं कि इसके ऊपर हमने भी विचार किया है। विशेष रूप से मंत्रालय में हम लोग ऐसा कुछ कर सकते हैं क्या, इसका विचार हमारा चल रहा है।
थर्ड
मुझे लगता है कि अभी रिपीटेटिव क्वेश्चन आ रहे हैं। चलो आप
तीसरे, अरे सुनिए आप लोग, हेलो,
पूछो पूछो, आप पूछो ना।
तो
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.